हे बघा, ही मुगाची भजी आहेत, खूप छान लागतात खायला आणि खूप टेस्टी लागतात. हे नक्की ट्राय करून बघा. Sandhya' Marathi Recipe आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मुगाची भजी दाखवणार आहे. हे बघा, मी डाळ छान दोन चार तास छान भिजत टाकली होती, पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि खूप छान लागतात ते भजे. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आता हिरवी मिरची घेतली मी, पाच सहाच्या वर आहे, कारण की तिखटपणा त्याचाच आहे, आपल्याला लाल तिखट नाही टाकायचं. आणि पाच सहाच्या वर पाकोळे आहे लसणाच्या, कोथिंबीर आहे. याच्यामध्ये आता आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची अगोदर डाळ. हे बघा, आता मी मिक्सरमधून बिलकुल पाणी न घालता आपल्याला डाळ छान वाटण करून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये लाल तिखट वगैरे नाही टाकायचं, हिरव्या मिरच्याचाच करायचा आहे आपल्याला. हे बघा, मस्त छान मी वाटण करून घेतलेलं आहे आणि बारीक नाही केलं जास्त, जाडसरमध्ये केलेलं आहे, थोडं जाड पण नाही थोडं बारीक पण नाही, मीडियममध्ये केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपली सगळी डाळ करून घ्यायची आहे. हे बघा, वाटण छान केलेलं आहे. याच्यानंतर मी आता मिरची, हिरवी मिरची आपल्याला टाकायची आहे याच्यामध्ये, लसण. जास्त तिखट असले तर मिरची कमीच टाका तुम्ही, की जास्त तिखट पण छान नाही लागत. आणि थोडे मी जिरे टाकणार आहे. आता हे वाटण करून घेणार आहे मी. बघा, छान वाटण बघू शकता मी कसं केलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. खूप छान लागतात हे भजी, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि गरमागरम खूपच छान लागतात, त्यासाठी नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही कोथिंबीर भरपूर टाका, का की टेस्ट खूप भारी लागते त्याची. आता याच्यानंतर आपल्याला हळद टाकायची थोडीशी, जास्त नाही, थोडीशी टाकायची आहे. हे बघा, मी हळद टाकलेली आहे. मीठ ॲड करणार आहे चवीपुरतं. आता आपल्याला याच्यामध्ये खायचा सोडा थोडा ॲड करणार आहे मी. हे बघा, चिमूटभर खायचा सोडा आणि ओवासुद्धा. ओवा कसा टेस्ट छान लागते, तर थोडासा ओवा सुद्धा ॲड करा तुम्ही याच्यामध्ये. आता हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आपल्याला छान लगे. आणि पाणी बिलकुल नाही मी ॲड केलं याच्यामध्ये, बाकी डाळ आपली छान भिजत टाकली असताना खूप छान होते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
सगळे एक एकजीव केलं ना मिक्स छान होतं. हे बघू शकता आता किती छान झालेलं आहे आपलं. आता आता आपल्याला मस्त तळून घ्यायचे छान भजी आणि खायला सुद्धा खूप गरम गरम टेस्ट खूप भारी लागते याची. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि सोपी पद्धत आहे, पटकन होतं, फक्त डाळ पटकन भिजत टाकली की होऊन जातं. तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, बघू शकता तुम्ही. मस्त आता आपल्याला थोडंसं टाकून बघायचं गरम झालं का. हे बघा आता छान व्यवस्थित झालेलं आहे, ते हे काढू शकता आपण. आता त्याच्यानंतर आपल्याला छोटे छोटे भजी टाकायचे, खूप छान होतात हे, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. हे बघा, किंवा हाताने पण व्यवस्थित तुम्ही टाकू शकता. इतके छान लागतात हे खायला. आपल्याला जास्त बारीकच छान लागतात ते, कडकमध्ये तळले जातात, त्याच्यामुळे मोठे मोठे नाही टाकायचे, छोटे छोटे छान होतात. हे बघू शकता, हे बघा किती छान झालेले आहेत, आदर एकदम व्यवस्थित. तर छान आपल्याला तळून घ्यायचे सगळे. हे बघा आता छान झालेले आहेत आपले, बघू शकता. आता चमच्याने मी टाकलेले आहेत, आता मी तुम्हाला हाताने दाखवणार आहे टाकून. हे बघा आवाज, कडकमध्ये तळायचं, कडकमध्ये खूप छान लागतात. आवाज बघू शकता तुम्ही, मी किती छान तळलेले आहेत. मग फक्त कडकमध्ये व्यवस्थित तळायचं आपल्याला, छोटे छोटेच मस्त लगे तळायचे आहेत आपल्याला. हे बघा मस्त आपले व्यवस्थित तळून घेतलेले आहेत मी. हे बघू शकता किती छान झालेले आहेत. हे बघा खूपच छान होतात हे, नक्की ट्राय करा. बिलकुल तेलकट सुद्धा नाही, काहीच नाही. हे बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला सगळे भजी छान काढून घ्यायचे आहेत. हे बघा मुगाची भजी खायला इतके छान लागतात ना, टेस्ट सुद्धा खूपच भारी लागते. लेकरं सुद्धा आवडीनं खातील आणि खूप छान टेस्ट आहे. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर नक्की करा. मी अशाच तुमच्यापर्यंत डिश छान छान पोहोचवणार आहे आणि खूप छान आणि खूपच टेस्टी आहेत हे, नक्की ट्राय करा. साध्या सिंपलमध्ये आहे आणि खूप छान आहे.